नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शरद पवार. दिल्ली येथे होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची निवड करण्यात आली आहे. तर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्य लोकसंस्कृतीचे अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झालेली आहे. तर हे जे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे हे दिल्ली येथे होणार आहे एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. तर याचे स्वागताध्यक्षपदी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे ज्येष्ठ नेते असणार आहेत शरद पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि अध्यक्ष म्हणून डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड झालेली आहे. तर सत्तर वर्षानंतर दिल्ली या ठिकाणी हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान पहिला सिनबॅक्स सराव आयोजित करण्यात आला आहे? तर कंबोडिया या देशादरम्यान पहिला इंडो कंबोडियन संयुक्त टेबलटॉप सराव सिनबॅक्स वन डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पुणे महाराष्ट्र येथे सुरू झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातील पुणे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. हा सराव एक ते अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. दोन्ही देशांमधील लष्करी संबंध दृढ करण्यासाठी हा सराव आयोजित केला जात आहे. तर बघा, एक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेला हा सिनबॅक्स सराव हा भारत आणि कंबोडिया या देशादरम्यान पहिलाच सराव आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा सराव भारतातील महाराष्ट्र या राज्यातील पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, प्रतिष्ठेचा स्कॉच पुरस्कार कोणत्या राज्याला प्रदान करण्यात आला आहे? तर महाराष्ट्राला देण्यात आलेला आहे स्कॉच पुरस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील शासन आपल्या दारी या उपक्रमाला प्रतिष्ठित स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. देशभरातील विविध श्रेणीतील दोनशे ऐंशी प्रकल्पांमधून शासन आपल्या दारीच्या या महाराष्ट्राच्या मॉडेलची निवड करण्यात आलेली आहे. विविध शासकीय योजनांचे लाभ कोणत्याही अडथळ्याविना सर्वसामान्य नागरिकांना मिळावेत, त्यासाठी त्यांना वारंवार सरकारी कार्यालयात चक्कर मारावी लागू नये, तसेच नागरिकांच्या वेळेचा अपव्यय होऊ नये यासाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला होता. तर पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी सातारा जिल्ह्यातील पाटण येथून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला होता. तर बघा, महाराष्ट्रातील शासन आपल्या दारी या योजनेला प्रतिष्ठित स्कॉच पुरस्कार देण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे under nineteen cricket Asia cup दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे यू ए ई. कालावधी आहे एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. ठिकाण आहे यू ए ई म्हणजे संयुक्त अरब अमिराती. याची आवृत्ती आहे अकरावी आणि आयोजक आहे आशियाई क्रिकेट परिषद आणि यामध्ये सहभागी संघ आहेत आठ. तर under nineteen cricket Asia cup दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर यू ए ई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एफ बी आय संचालक म्हणून कोणाची निवड केली आहे? तर काश पटेल यांची नियुक्ती केलेली आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय अमेरिकन काश पटेल यांची एफ बी आय संचालक म्हणून निवड केलेली आहे. तर बघा, हे काश पटेल हे भारतीय वंशाचे आहेत, तर त्यांची एफ बी आय संचालक म्हणून निवड केलेली आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी. फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच एफ बी आय ही एक अमेरिकन कायदा अंमलबजावणी एजन्सी आहे जी गुन्ह्यांचा तपास करते आणि अंतर्गत गुप्तचर देखील करते. तर एफ बी आय संचालक म्हणून भारतीय वंशाचे काश पटेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे नवी दिल्ली येथे सरस फूड फेस्टिवलचे आयोजन कोणी केले आहे? तर ग्रामीण विकास मंत्रालयाने केलेले आहे. ग्रामीण विकास मंत्रालयाने नवी दिल्ली येथे सरस फूड फेस्टिवलचे आयोजन केलेले आहे. याचे आयोजन एक ते सतरा डिसेंबर दरम्यान करण्यात येणार आहे. भारतीय संस्कृती आणि खाण्याच्या सवयींचे वैविध्य दाखवण्याचा या महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. तर नवी दिल्ली येथे सरस फूड फेस्टिवलचे आयोजन ग्रामीण विकास मंत्रालयाने केलेले आहे. नेक्स्ट आहे अर्जुन एरिगासी शास्त्रीय बुद्धिबळात अठ्ठावीसशे येलो मानांकन मिळवणारा कितवा भारतीय खेळाडू ठरला आहे? तर दुसरा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. तर याआधी पहिले खेळाडू होते विश्वनाथन आनंद आणि आता दुसरे आहेत अर्जुन एरिगासी. तर त्याने बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्येही भारतासाठी सुवर्णपदक जिंकले आहे. सध्या ते जागतिक क्रमवारीत चौथ्या स्थानावर आहेत. येलो रेटिंग मिळवणारा तो इतिहासातील सोळावा खेळाडू ठरलेला आहे. बघा, भारतातील दुसरा आणि जागतिक स्तरावरती ते सोळावा खेळाडू ठरलेले आहेत. एलिट अठ्ठावीसशे येलो क्लब हा खेळाडूंचा एक प्रतिष्ठित क्लब आहे ज्यांनी बुद्धिबळात अठ्ठावीसशे येलो रेटिंग प्राप्त केले आहे. नेक्स्ट आहे सोळाव्या संयुक्त राष्ट्र वाळवंटीकरण संमेलन म्हणजेच U N C C D COP sixteen याचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर सौदी अरेबियातील रियाद या ठिकाणी करण्यात आलेले आहे. United Nations Convention to Combat Desertification म्हणजेच U N C C डीच्या कॉन्फरन्स ऑफ the पार्टीजचे सोळावे सत्र रियाद, सौदी अरेबिया येथे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेले आहे. हे दर दोन वर्षांनी आयोजित केले जाते. U N C C डीची दोन हजार चोवीसची थीम आहे आमची जमीन आमचे भविष्य. भारताकडून केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव आणि हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी सहभागी झालेले आहेत.
तर याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झालेली आहे आणि याचे सचिवालय बॉन, जर्मनी या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, न्यायमूर्ती मुर्डू निरूपा बिंदुशिनी फर्नांडो कोणत्या देशाच्या दुसऱ्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत? तर श्रीलंका या देशाच्या. न्यायमूर्ती मुर्डू निरूपा बिंदुशिनी फर्नांडो यांना श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसनायके यांनी शपथ दिलेली आहे. तर त्या श्रीलंकेच्या अठ्ठेचाळीसाव्या सरन्यायाधीश झालेल्या आहेत. न्यायमूर्ती फर्नांडो या सरन्यायाधीश शिराणी बंदरनायके यांच्या पाठोपाठ सरन्यायाधीशाचे सन्माननीय पद धारण करणाऱ्या दुसऱ्या महिला ठरलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, माधव राष्ट्रीय पार्क कोणत्या राज्यातील आठवे व्याघ्र प्रकल्प बनणार आहे? तर मध्य प्रदेश राज्यातील. शिवपुरी जिल्ह्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेशातील आठवे व्याघ्र प्रकल्प असणार आहे. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने या उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. शिवपुरी शहराजवळ असलेल्या या उद्यानाला एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळालेला आहे. मध्य प्रदेशातील व्याघ्र प्रकल्प बघा, या आधीचे सात व्याघ्र प्रकल्प कोणते आहेत? कान्हा, बांधवगड, पेंच, पन्ना, सातपुडा, संजय डुबरी आणि नोरादेही. नेक्स्ट आहे, जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नगोजी अंकोजी इवेला. नगोजी अंकोजी इवेला यांची जागतिक व्यापार संघटनेचे महासंचालक म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा कार्य दुसरा कार्यकाळ एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. तर या पहिल्या महिला आणि जागतिक व्यापार संघटनेचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला ठरलेल्या आहेत. डब्ल्यू टी ओ ही देशामधील व्यापार नियमांचे नियमन करणारी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि याची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी झालेली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच पेट्रोल, डिझेल आणि विमानाच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली आहे? तर विंडफॉल कर रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. सरकारने एव्हिएशन टर्बाईन इंधन, कच्चे तेल, पेट्रोल आणि डिझेलवरील विंडफॉल कर मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. हा कर जुलै दोन हजार बावीसमध्ये लागू करण्यात आला. अर्थ मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार पेट्रोलियम क्रूडचे उत्पादन आणि ए टी एफ, पेट्रोल आणि हायस्पीड डिझेलच्या निर्यातीवर विशेष अतिरिक्त उत्पादन शुल्क यापुढे लागू होणार नाही. जागतिक कच्च्या तेलाच्या किमतीतील चढउतारांच्या आधारावर दर पंधरा दिवसांनी विंडफॉल कराराचे पुनरो पुनरावलोकन केले जाते. नेक्स्ट आहे, दरवर्षी दिव्यांग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर तीन डिसेंबर रोजी. आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्तींचा दिवस दरवर्षी तीन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस जगभरातील अपंग व्यक्तींच्या लवचिकता, योगदान आणि नेतृत्व साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम आहे समावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी अपंग व्यक्तींचे नेतृत्व वाढवणे. संयुक्त राष्ट्र महासभेने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये दिव्यांग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस घोषित केला होता.
नेक्स्ट आहे, गेलने कोणत्या कंपनीसोबत एल एन जी जहाजासाठी दीर्घकालीन चार्टर करारावर स्वाक्षरी केली? तर याचे योग्य उत्तर आहे के लाईन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये गेलने सिंगापूर आधारित के लाईनसोबत पहिला दीर्घकालीन एल एन जी जहाज चार्टर करारावर स्वाक्षरी केलेली आहे. या जहाजाची टाकी क्षमता एक लाख चौऱ्याहत्तर हजार क्युबिक मीटर असेल आणि सॅम सॅमसंग हेवी इंडस्ट्रीजद्वारे बांधली जाईल. हा करार दोन हजार सत्तावीसपर्यंत कार्यान्वित करण्याच्या नियोजित सुविधेसह गेलची वाहतूक क्षमता मजबूत करणार आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? तर चार डिसेंबर रोजी साजरा केला जातो. दरवर्षी चार डिसेंबर रोजी भारतात नौदल दिन साजरा केला जातो. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धादरम्यान भारतीय नौदलाने कराची बंदरावर केलेल्या ऑपरेशन ट्रायडंटच्या स्मरणार्थ भारतीय नौदल हे नौदल दिन साजरा करते. दोन हजार चोवीसची थीम आहे नवीनीकरण आणि स्वदेशीकरणाद्वारे सामर्थ्य आणि सामर्थ्य. भारतीय नौदलाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नौदल दिनाच्या स्मरणार्थ पुरी, ओडिसातील प्रतिष्ठित ब्ल्यू फ्लॅग बीचवर एक भव्य ऑपरेशनल प्रदर्शन आयोजित केले आहे. या कार्यक्रमाला भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर बघा, भारतामध्ये दरवर्षी नौदल दिन चार डिसेंबर रोजी साजरा केला जातो आणि दोन हजार चोवीसमध्ये हा ओडिसातील पुरी या बीचवरती हा साजरा करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.